केंद्र सरकारने आणलेल्या नवीन वाहन कायद्याच्या विरोधात देशभरातील ट्रक चालक जे आहेत ते 3 दिवसाच्या संपावरती आहेत. त्याचा परिणाम पुण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डमध्ये काय झालेला आहे या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्यासोबत या ठिकाणी आडतदार आहेत. दादा, काय सांगाल, हा जो संप आहे त्याचा काय परिणाम झालेला आहे बाजारपेठेत?
संपाचा आज पहिलाच दिवस आहे. तर रोजची पुणा बाजारामध्ये एक 1500 ते 1600 गाड्यांची आवक असते. तर आज 200-300 गाड्यांची आवक कमी आहे, म्हणजे पहिला दिवस असल्यामुळं. पण म्हणजे 5 ते 10% फरक जाणवतो आहे आज. पण समजा जर पुढं जाऊन हे असंच राहिलं तर अजून त्याचा जास्त परिणाम होईल त्याच्यावरती, आणि या नाशवंत मालाचा व्यापार आहे हा सगळा आमचा, त्याच्यावर मोठा परिणाम होऊन नुकसान होईल त्यामधनं.
आज वाहनांची आवक कमी झाल्यामुळे काही तोटा बसलाय का?
वाहनांची आवक त्यामुळं आवक तर कमी झालेली आहे बाजारामध्ये, पण जे खरेदीदार आहेत, जे इथनं पुणा मार्केटमधनं घेऊन बाहेर गावी पाठवतात ना, त्या लोकांना समस्या अशी निर्माण झाली आहे की या ज्या मोठ्या गाड्या असतात, ज्या 10 टनाच्या 20 टनाच्या गाड्या भरतात, त्या गाडी ड्रायव्हर लोक गाडीत माल घेत नाही आहेत, कारण रस्त्यामध्ये जर कुठं त्यांचं डिझेल संपलं किंवा काय झालं किंवा मग जर मालाचे नुकसान झाली, त्यामुळे व्यापारी आज माल घ्यायला थोडंसं काचकूच करत आहेत.
आजच्या ह्या एकंदरीत सगळ्या बाजारपेठेमध्ये काय परिणाम पडलेला आहे?
मालाची आवकच कमी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे पण आम्हाला कंटिन्यू फोन येत आहेत की बाबा माल काढून ठेवला आहे आम्ही, पण गाडीवाला विचारतोय की रस्त्यामध्ये जर आम्हाला काय प्रॉब्लेम झाला, मालाचे नुकसान झाली तर त्याला जबाबदार कोण, तुम्ही जबाबदारी घेताल का, असं आम्हाला विचारतायत. केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतला आहे त्याच्या बाबतीमध्ये ज्या अफवा पसरत आहेत त्यामुळे थोडासा संभ्रम निर्माण झालेला लोकांमध्ये. त्यांनी फक्त ते केंद्र सरकारने काय असेल ते त्याची चर्चा व्यवस्थित करून हे लवकरात लवकर हा संप मिटून टाकला पाहिजे.
ड्रायव्हरची मागणी आहे की केंद्राने जो कायदा केलेला आहे की जर एखाद्याचा अपघात झाला, ड्रायव्हरकडून अपघात झाला तर त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखाचा दंड, तर त्याविषयी काय सांगाल?
केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतला आहे तो सर्वात प्रथम म्हणजे जे त्यांचे लोकल प्रतिनिधी असतील केंद्र सरकारच्या वतीने, त्यांनी या लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की नक्की त्यांना काय सांगायचं आहे. कारण याच्यामधनं जे अफवा पसरत आहेत किंवा त्यांचा गैरसमज होतो आहे तर त्या गैरसमजामुळे हे सगळं प्रकरण घडतं आहे. याच्यामध्ये हे मोठं नुकसान होऊ शकतं. बाजारपेठेमध्ये आज पुणा मार्केटला भरपूर मोठ्या प्रमाणात आवक असतील, करोडो रुपयाची उलाढाल होते, याच्यामुळं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आणि लवकरात लवकर केंद्र सरकारने याच्यामध्ये निर्णय घेऊन हे संपवलं पाहिजे.
आताच आम्ही ट्रक ड्रायव्हरशी चर्चा करत होतो, त्या ट्रक ड्रायव्हरचं म्हणणं होतं की आम्ही ज्या इथं माल आणलेला आहे त्या गाड्या आम्ही इथं सोडून ट्रेननी परत आमच्या परराज्यात जाणार आहोत.
हां, मग तेच त्यांना गाड्यांना मध्ये जर रस्त्यामध्ये गाड्यांना कसं असतं, लांब पल्ल्याच्या गाड्या असतात, मध्ये जर डिझेल नाही मिळालं, पेट्रोल पंप बंद आहेत, हे त्यांना त्यांची भीती वाटते. आणि किंवा गाड्यांची कुठं तोडफोड झाली, कुठं आंदोलनं चालू असतील, तोडफोड झाली तर त्याचं नुकसान भरपाई कोण करणार ना, म्हणून ते त्यांच्या मनात भीती येते.
या ठिकाणी आपण बघतोय की ह्या आंदोलनाचा फटका जो आहे तो बाजारपेठेलाही बसल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवारसह Rajratna Chondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.